बेताबियों की शरारी बिछी है, ये सावन की रिमझिम झड़ी है. कदम बेखुदी में बहकने लगी है, ये मदहोशियों की घड़ी है. बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए.
कॉफी स्क्रब लावणार आहे आपण. मिशोकडून हे प्रोडक्ट मी मागवलं होतं कॉफी स्क्रबचं. ह्याचा रिव्ह्यू करणं बाकी आहे, तर मी आज ट्राय करणार आहे. कॉफी स्क्रब 106 रुपयेचा हा काहीतरी प्रोडक्ट आहे. तर मी आता ह्याला ट्राय करणार आहे. बघूया कसं यूज करायचं आहे आणि काय रिझल्ट आहे, मी इन्स्टंट तुम्हाला दाखवणार आहे. तर चला स्टार्ट करूया आपला ब्लॉग. आणि तुम्ही आमची व्हिडिओ बघत असाल आणि तरीही अजूनपर्यंत जर सबस्क्राईब नाही केले तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ब्लॉग बघूया. सर्वात आधी मी आता चहा घेते, म्हणजे ते थंड होऊन जायला आधी चहा घेऊया आणि त्यानंतर मग रिलॅक्स आपण काय करणार आहे, याचा स्क्रब यूज करणार आहे आणि बघूया की काय होतो काय नाही, लाईव्ह तुम्हाला मी दाखवणार आहे. आधी आपल्याला आपला चेहरा जे आहे ते फेस वॉश करून
काही जणांना फेशियल किंवा स्क्रबिंग किंवा सेल्फ केअरचं जर म्हणलं गेलं ना, तर त्यांना फक्त दिसतं ते पार्लर, पार्लर आणि भरपूर पैसा. म्हणजे त्यांना असं वाटतं, काही लोकांचं असं भ्रम असतं, मिथ्य असतं की नाही, माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हणजे मी सेल्फ केअर करू शकत नाही. मी नीट अँड सेल्फ केअर म्हणजे स्वतःची काळजी घेणे. देवाने तुम्हाला एवढं सुंदर रूप देऊन जर पाठवलेलं आहे ते तर मेंटेन करणं, एखादी वस्तू आपल्याला घेणं खूप सोपं असतं, पण त्याला आयुष्यभर मेंटेन करणं, साफ नीट अँड क्लीन करणं, मेंटेन करणं त्याला खूप जास्त अवघड पण असतं आणि गरजेचं पण असतं. तर देवाने तर दिलेलं आहे, पण आपण त्याची किती काळजी घेतो हे आपल्यावरती डिपेंड आहे. तर पार्लर म्हणजे फक्त पैसा नाही, हे तुमच्या डोक्यातून काढून टाका. ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की नाही माझ्याकडे पैसा नाही आहे म्हणजे मी नीट अँड क्लीन राहू शकत नाही, मी पार्लरला जाऊ शकत नाही, विदाऊट पार्लर गेल्याशिवायही, विदाऊट पार्लर सुद्धा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता आणि ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो 106 रुपयाचा फक्त कॉफी स्क्रब आहे जे तुम्हाला मिशोवरती भेटून जाईल, ते घ्या. अदरवाईज कोणताही एक स्क्रब घ्या, नाही तर घरीही तुम्ही होममेड DIY scrub तुम्ही करू शकता. आता त्याचे मी तुम्हाला एक पॉईंट आऊट करते की जेव्हा आपण भरपूर जण असं करतात की ना ते भरपूर वापरतात स्क्रब वगैरे भरपूर वापरतात, पण त्यांना जे रिझल्ट हवं आहे ॲक्च्युली ते रिझल्ट त्यांना प्रॉपर भेटत नाही. म्हणजे खूप रगडतात चेहऱ्याला, असं वाटतं जसं की दगड आहे तो, खूप रगडून रगडून मग त्यांना असं वाटतं की मग अजून जास्त ग्लो करणार आहे, पण तसं नाही. आपला हा चेहरा आहे आणि तुम्हाला माहिती आहे पूर्ण बॉडी पार्ट्समध्ये चेहऱ्याची स्किन आहे ती एवढी जास्त सेन्सिटिव्ह असते other than other body parts, म्हणजे दुसऱ्या बॉडी पार्ट्सपेक्षा जे आपला चेहरा आहे तो खूप जास्त नाजूक असतो. त्याच्यामुळे तेवढं त्याला जोरात घासणं हा एकदम आपल्या स्किनला डॅमेज करून घेणं आहे. त्याच्यामुळे जास्त रगडून रगडून घासलं तर माझा चेहरा खूप ग्लोईंग होईल की मी जास्त चांगले दिसेल, हे जे मिथ आहे तो तुमच्या डोक्यातून काढून टाका. म्हणजे पार्लरचं मिथ पण काढून टाका आणि जास्त घासायचं जे आहे ते पण मिथ काढून टाका. मी आज तुमच्यासोबत असे काही ॲक्यू प्रेशर जे असतात ना, त्याच्यामध्ये बी पॉईंट्स असतात, त्या पॉईंट धरून जर तुम्ही मसाज केलं तर तुमचा चेहरा जास्तच ग्लोईंग होणार आहे. अदरवाईज तुम्ही कितीही फेस मास्क लावा, स्क्रब लावा, फेस पॅक लावा, काहीही फरक पडणार नाही. तर ते मी पॉईंट्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. प्रॉपर माझ्या बोलण्यामध्ये थोडंसं पुढे मागे होऊ शकतो, पण प्रॉपर व्हिडिओमध्ये बघा की मी कोणत्या मोशनमध्ये मसाज करत आहे. सर्वात टिप महत्त्वाचा आहे, 2 टिप तर झालेली आहे की जे मिथ आहे ॲक्च्युली. आता मी असं कंटिन्यू सांगणार आहे, 3 4 5 असं मला तेवढं लक्षात राहणार नाही. तर तिसरं आहे की असं की तुमचं जे चेहरा आहे, एकदम स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असते त्याची, तर आपण काय करतो की काहीही त्याच्यावर यूज करतो, स्पेशली लिंबू. लिंबू जे सांगतात काही व्हिडिओमध्ये की काही जण असं सांगतात की लिंबू चेहऱ्यावर लावायचं आहे, तर असं अजिबात करायचं नाही, कारण तो लिंबू म्हणजे ॲसिड असतो डायरेक्ट. हा तुम्ही पायाला, तुमच्या हाताचे कोपरे वगैरे जर हे झालेले आहे, डाग झाले आहे, तर तुम्ही त्याच्यावर यूज करू शकता, पण चेहऱ्यावर लिंबू हा ॲसिडचा काम करतो, त्याच्यामुळे लिंबू डायरेक्ट आपल्याला लावायचं नाही आहे. म्हणजे असे प्रोडक्ट वापरा, स्पेशली तुम्ही DIY करा, होम रेमेडीज तुम्ही वापरा, ते पण चांगलं असतं, पण त्याचा इन्स्टंट भेटत नाही, हळूहळू त्याचे रिझल्ट्स तुम्हाला भेटणार आहे. चौथा असा आहे की तुम्ही एका दिवशी जर 6 महिन्यातून किंवा वर्षातून, काही जण काय करतात की महिन्याला 2 महिन्याला असं करत नाही किंवा 8 दिवसाला, हे तर जाऊच द्या, महिन्यालासुद्धा ते स्क्रब वापरत नाही आणि लगेच जसं भावाचं लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे, त्यावेळेला ते स्क्रब यूज करतात. मग त्यावेळेला काय होतं की तुम्ही किती खूप जास्त मळ बसलेला आहे त्याच्यावरती, एखादं भांडं आहे त्याच्यावर खूप मळ बसलेला आहे किंवा तो खूप खराब झालेला आहे, त्याला तुम्ही एका दिवशी जोर लावून जर घासला तर तो भांडंच खराब होऊन जाईल. तेच तुम्ही जर दरवेळेला त्याला थोडं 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 क्लीन करत जाईल ना, तर त्याची चमक पण बरकरार राहणार आहे, चांगला रिझल्ट देणार आहे तुम्हाला. तर कोणतेही क्रीम हे करा तुम्ही, बदाम एकदाच तुम्ही 1 किलो खाल्लं तर तुमचं बुद्धी वाढणार आहे असं नाही आहे, उलट तुम्हाला लूज मोशन चालू होणार आणि अनेक प्रकारचे आजार होतील. तुम्ही तेच दोन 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 खात गेला तर ते तुमच्यासाठी हेल्दी राहणार आहे. हा एक्झाम्पल होता. त्यासाठी माझं सांगणं आहे की तुम्ही 8 दिवसाला नाही जर वेळ भेटलं 15 दिवसाला तरी कमीत कमी एकदा स्क्रब, तसं आठवड्यातून एकदा स्क्रब हा चांगला असतो, तुमची स्किन हेल्दी राहते त्याच्याने. आठवड्यातून एकदा तुम्ही एक दिवस पकडून घ्यायचं, मोस्टली संडेला खूप जणांना सुट्टी असते तर संडे तुम्ही पकडून जा, नाही जर झालं तर 15 दिवसातून एकदा तरी स्क्रब करायचं आहे. आणि स्क्रब कसं करायचं आहे, एकदम हलक्या हाताने करायचं आहे, असं नाही की त्याला घासायचं आहे घासायचं आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला तसं दिसत असेल कारण तो व्हिडिओ फास्ट फॉरवर्डमध्ये केलेला आहे, म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की मी किती जोर लावत आहे, प्रेशर लावत आहे.
तसं नाही आहे, एकदम हलक्या हाताने आपल्याला मसाज करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा स्क्रब जेव्हा आपण निवडतो ना, तर असं स्क्रब आपल्याला निवडायचं आहे ज्याचे पार्टिक्युलर्स असतात ना, म्हणजे त्याच्यामध्ये जे दाणे दाणे असतात ना ते जास्त हार्श राहू नये. आता जो हा कॉफी स्क्रब आहे ना, लिटरली मी सांगते, एकदम सेंट तर ओकेच आहे, छान आहे त्याचा सेंट. आणि मी काय केलं होतं माहिती आहे का, ते जे कॉफी स्क्रब आहे त्याच्यामध्ये मी जे इसेन्शियल ऑइल्स होते माझे, त्याच्यामध्ये रोजचं जे ऑइल आहे ते मी टाकलं होतं त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्याने एकदम सेंटेड असं सुगंध पण येत होता. आणि त्याचे जे पार्टिक्युलर्स आहेत, छोटे छोटे दाणे आहेत, ते पण एकदम बारीक आहेत, म्हणजे तुम्हाला थोडंसुद्धा तुम्ही जोऱ्यानेही जर घासलं ना तर तुम्हाला स्किन डॅमेज होणार नाही अजिबात. कारण एकेका स्क्रबमध्ये जे दाणे दाणे असतात खूप मोठे असतात, मग थोडंही आपण जर घासलं ना मग ते डॅमेज करतात आपल्या स्किनला. तर ते स्क्रब घेण्याआधी थोडीशी ही काळजी वापरा तुम्ही. आणि त्यानंतर मस्तपैकी त्याला बघा, सर्वात आधी जे कपाळावर आहे किंवा जिकडे आपली स्किन डेड स्किन जमा होते, जसं की आपल्या कपाळावर, दुसरं आपल्या डोळ्याच्या जे कोपरे आहेत दोन्ही तिकडे, आणि जे आयब्रोज आहेत तिकडे, त्यानंतर आपलं जे नाक आहे ना, नाकच्या जे नॉस्ट्रिल आहे त्याच्या दोन्ही बाजूला, आणि त्यांच्या जे आपले होठ आहेत होटाच्या दोन्ही बाजूला इकडे असं डेड स्किन अशी जमा असते. आणि केव्हाही तुम्ही जेव्हा मसाज करणार आहे तेव्हा अपसाईड, जसं व्हिडिओमध्ये बघत आहे तुम्ही, एकदम अपसाईड आपली खालून स्किन वर घेऊन जायची आहे. प्रत्येक वेळा तुम्ही केव्हाही तुम्ही नॉर्मल क्रीम लावा, तुम्ही स्क्रब लावा, फेस पॅक लावा, काहीही लावा, लावताना अपवर्ड मोशनमध्ये आपल्याला लावायचं आहे नेहमी. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं वाफ वगैरे घेतलेली आहे, तो कशाला ते आपले जे पोर्स आहेत ते ओपन होतात. आता सांगायला गेलं तर मला असं वाटतं व्हिडिओ माझी हे जास्त मोठी झालेली आहे, तर पॉईंट्स धरून तुम्ही मसाज करा, नक्की ग्लो येणार आहे. आता मी माझे जे होठ आहेत त्यांनासुद्धा मी मॉइस्ट म्हणजे एकदम हे केलेलं आहे, म्हणजे त्यांचीसुद्धा जी डेड स्किन असते ती निघून जाणार आहे. होटावरती पण आपले एकदम सॉफ्ट हे होतात, त्यांना पण स्क्रब केलेलं आहे. तर ते मिठाने करून घ्यायचं तुम्ही. एखाद्या वेळेस तुम्ही आंघोळ करून आलं तर ते तुमचे होठ नरम पडून जातात, त्यावेळेलाही तुम्ही मीठ घेऊन जर घासलं ना, आणि मग नंतर सांगा मला, मिठाने घासायचं आणि त्यावर थोडंसं लिप बाम लावायचं, किती सॉफ्ट तुमचे होठ होऊन जातात. ते सुद्धा असं चांगलं दिसायला पाहिजे म्हणून त्याच्यावर सुद्धा स्क्रब करतात. ॲक्च्युली
काही चेंजेस वाटते का तुम्हाला? मला तर छान वाटतंय. ट्राय करा, तुम्हाला पण रिझल्ट कसं आहे काय नाही मला पण सांगा. तुम्ही यूज केलेलं आहे तर ते प्रोडक्ट कसं आहे ते पण मला सांगा. तर चला हे करूया आपण, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
जसं की आता माझं स्क्रबिंग झालेलं आहे, तर त्याच्याने काय होतं की माझी जी स्किन आहे आता मऊ झालेली आहे स्क्रबिंग केल्यानंतर, घासल्यानंतर, आणि जे केस आहेत ते पण हे झालेले आहे. तर आता मी अपर लिप्स करणार आहे, कारण अपर लिप्स मग जे केस हे झाल्याने केस लवकर निघून जातात आणि स्वतः करायची घरी अपर लिप्स वगैरे सगळं, जेणेकरून इंडिपेंडंट होणार नाही, पार्लर जायची गरज नाही आहे अजिबात तुम्हाला. आणि कधीही तुम्ही करू शकता, तुम्हाला जर इझी बाहेर जायचं आहे तर कधीही तुम्ही इन्स्टंट करू शकता.